नमस्कार, I am P बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. दैनिक लोकसत्ता, दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार. अकराशे कोटींची साखर पेरणी. सत्ताधाऱ्यांच्या आठ कारखान्यांना सरकारच्या हमीने कर्ज. शेतकरी बहिणींचे लक्ष राज्याचा आज अर्थसंकल्प, कठोर उपाय की लोकप्रिय घोषणा? राज्यकर्त्यांची चूक असल्यास ठामपणे सांगण्याची गरज, न्यायमूर्ती अभय ओक यांचे प्रतिपादन. दुबईमध्ये झालेल्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या रविवारी झालेल्या अंतिम सामन्यात भारताचा कर्णधार रोहित शर्मा याने त्र्याऐंशी चेंडूमध्ये शहात्तर धावा पटकावत फलंदाजीचा पाया रचला. या डावात त्याने तीन षटकार आणि सात चौकार मारत न्यूझीलंडच्या जलदगती गोलंदाजीला तडाखे दिले. भारताने चार गडी राखून हा सामना जिंकत तब्बल बारा वर्षांनी I C C करंडकावर आपले नाव कोरले. सिरियात हिंसा, एक हजार ठार, सुरक्षा दले असद समर्थकादरम्यान तीव्र संघर्ष. मणिपूरमध्ये जीव जनजीवन विस्कळीत, कुकी बहुल भागात बेमुदत बंदचे आवाहन. आजचे संपादकीय. आर्थिक आव्हान आणि आव. महाराष्ट्र देशापेक्षा जरा अधिक गतीने विकसित आहे यात समाधान मानता येईलही, पण राज्याच्या वाढीचा वेग देशाप्रमाणेच घटतो आहे. विरोधाभास असा की थेट परकीय गुंतवणुकीत राज्य आघाडीवर, पण औद्योगिक विकास मात्र मंदावतो आहे. याबरोबरच आजच्या बातम्या संपल्या. I am P बातम्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.